नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा बावची रस्त्यावरील खड्ड्याचा प्रश्न मार्गी. पालकमंत्री डॉ tanajisavant यांच्या वतीने मुरुम टाकून खड्डे बुजवण्याचं काम सुरू. विद्यार्थी व नागरिकांची गैरसोय दूर.
त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन या लेकराचं हित लक्षात घेऊन त्यांनी आज रोड पूर्णपणे करून दिलेला आहे. मी त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you.
Mahalakshmi construction विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. पालकमंत्री डॉ tanajisavant यांच्या वतीने स्वखर्चानं परंडा बावची रोडवरील खड्डे बुजवण्याच्या कामाचा शुभारंभ संजय कुमार बनसोडे यांच्या हस्ते शनिवार दिनांक 6 जुलै रोजी नारळ फोडून करण्यात आला आहे. परंडा बावची रोडवर मोठमोठे खड्डे पडल्यानं रागे शिंदे महाविद्यालयाचे विद्यार्थी व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. खड्ड्यात पाणी साठत असल्याने विद्यार्थी व नागरिकांच्या दुचाकी घसरून पडल्यानं तात्काळ रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी विद्यार्थ्यांच्या वतीनं तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली होती. विद्यार्थी व नागरिकांचे हाल होत असल्याचे संजय कुमार बनसोडे यांनी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांना माहिती देऊन खड्डे बुजविण्याची मागणी केली होती. धनंजय सावंत यांनी खड्डे बुजविण्यासाठी भैरवनाथ शुगर कारखान्याचे अर्जुन कोकाटे यांच्यामार्फत सर्व यंत्रणा तातडीनं पाठवून बावची चौक ते महात्मा गांधी विद्यालय पर्यंतचे खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. यावेळी भैरवनाथ शुगर कारखान्याचे अर्जुन कोकाटे, RPIचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे, बुवा गोडगे, माऊली गोडगे, नवाज शेख, डॉक्टर शहाजी चंदनशिवे, प्राध्यापक दीपक हुके, प्राध्यापक संभाजी धनवे आदींची उपस्थिती होती.
जय भीम. मी संजय कुमार बनसोडे, RPIचा राज्य सचिव. की गेल्या 15-20 दिवसापूर्वीपासून आपल्या सोशल मीडियावर पत्रकार बातम्या देत होते की बावची चौक ते न्यू कॉलेजपर्यंत रस्ता आणि त्या रस्त्यावरती चिखल साचलेला, खड्डे पडलेले, पाणी साचलेले, जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, मुली आहेत लहान लहान, ते दररोज शाळेत जाता येता त्यांच्या म्हणजे कपडे खराब होत होते, मोटरसायकलच्या टू व्हीलरनी गाड्यावर चिखल उडत होता. आणि ह्याची वैतागून वैतागून शेवटी पत्रकारांनी काय पेपरमध्ये त्यांच्या न्यूज चॅनलला बातम्या दिल्या की बावची रस्त्याचा खड्डा पडलेला आहे, ह्याचा कोणी काही मालक आहे का नाही म्हणून. परंतु गेल्या 2-3 दिवसापूर्वी आपल्या न्यू कॉलेजचे सर्व शिक्षक, जवळजवळ 25 ते 30 शिक्षक आणि 200 ते 300 मुलं मुली शासनामार्फत तहसीलदारला निवेदन द्यायला गेले की आमचा हा जो रस्ता आहे विद्यार्थ्याला शाळेत येण्या जाण्यासाठी, त्या रस्त्याचं काहीतरी नियोजन करा. आणि ती निवेदन देऊन परत जात असताना तहसीलच्या बाजूला बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये माझं पार्टीचं कार्यालय आहे, ऑफिस. त्या ऑफिस समोरून जात असताना बाकीचे शिक्षक मला भेटले. शिक्षकाला विचारलं काय भानगड आहे तुमची, तर म्हणले असा असा रस्ता आहे. तर मी म्हणलं ही शासनाकडे आपण जे पाठपुरावा करण्यापेक्षा आणि शासनाकडे जर पाठपुरावा केला तर त्याच्याकडे महिना 2 महिने लागतील, तोपर्यंत पाऊस काळ सध्या चालू आहे, पावसाचा सीझन. मग त्याच्यापेक्षा मी म्हणलं मी आदरणीय बुवा धनंजय सावंत साहेब आपल्या जिल्ह्याचे नेते आहेत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत, म्हणलं त्यांच्या कानावर हा विषय घालतो, तुझ बी तुम्हाला तात्पुरता काहीतरी करून देण्याचा मी प्रयत्न करतो.
मग मी त्यांच्या देखत शिक्षका देखत धनंजय सावंत साहेबांना मी फोन लावला आणि त्यांना सांगितलं की आपण या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, आदरणीय tanajisavant साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आपल्या भूम परंडा वाशी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत आणि मी त्यांना विनंती करतो म्हणलं, म्हणून मी त्यांच्या खातर धनंजय सावंत यांना विनंती केली की ह्या लेकराचा विद्यार्थ्याचा आपल्याला हित जपायचं आहे, गाव आपला आहे, तालुका आपला आहे, मतदारसंघ आपला आहे आणि मग ही नियमाप्रमाणे होण्यापेक्षा तोपर्यंत जर पाऊस जर पडला तर लेकराचं इथं फार मोठं अतोनात नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मी त्यांना विनंती केली की आली आणि त्यांनी माझ्या विनंतीचा मान देऊन आज त्यांनी या ठिकाणी 4 टिपर, 2 JCB आणि एक रोलर अशी सगळी व्यवस्था करून या कॉलेजसाठी मी रस्ता करण्याचा प्रयत्न केला आणि आज तो तयार चालू झालेला आहे. त्याबद्दल मी एकतर पालकमंत्री महोदयाचा मी आभार व्यक्त करतो, आदरणीय धनंजय सावंत साहेबांचा आभार व्यक्त करतो.
या बावची रोड ते शिंदे महाविद्यालय परंडा, जे पूर्वीचे न्यू कॉलेज म्हणून प्रचलित होतं, या महाविद्यालयाला जाण्यासाठी या रस्त्यांनीच जवळजवळ 90% विद्यार्थी आमचे महाविद्यालयात येत असतात आणि मग सायकलवर जात असताना मुलीचे होणारे हाल आणि मुलांच्या अंगावरती चिखल उडणे, त्यांचे कपडे खराब होणे, आताच नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे असे प्रकार गेले एक महिनाभर झालं चालू होते. आणि ते माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री tanajisavant साहेब यांचे बंधू फोन लावला, पुतण्यांना फोन लावला आणि मग त्यांनी तात्काळ क्षणाचाही विलंब न करता त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आज पाहताय आपण की हे काम प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. तर महाविद्यालयाच्या वतीनं आणि सर्व विद्यार्थ्याच्या वतीनं मी बापूसाहेब आणि माननीय tanajisavant साहेब यांचे मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
गेल्या 15 दिवसापासून आम्ही परंडा ते बावची या रोडवर पडलेल्या खड्ड्याच्या संदर्भात शासनाला अनेक वेळा निवेदन दिले, परंतु आमची दखल न घेता शेवटी आम्ही विद्यार्थ्यांसह तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी निवेदन दिलं, तेव्हा त्यांनी काहीतरी आम्ही करू असं आश्वासन दिलं. तिथून आम्ही परत येताना आमचे परंडा शहरातील आमचे नेते संजय कुमार बनसोडे साहेब हे भेटले आम्हाला, त्यांनी आम्हाला बोलावून घेतलं आणि त्यानंतर ती काय पार्श्वभूमिका नेमकी आहे त्यांनी जाणून घेतली आणि त्यानंतर त्यांनी तातडीने लगेच आपले होते सावंत साहेब यांना कॉन्टॅक्ट करून त्यांनी तातडीनं तो निर्णय घेऊन ह्या रोडची काही व्यवस्था करावी असं त्यांना सांगून त्यांनी आज खरं म्हणजे या खऱ्या रस्त्याला सुरुवात केलेली आहे. मी बापूसाहेबांचा अभिनंदन करतो आणि ते त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचा आभारही व्यक्त करतो. त्यांनी.